मासाहेबांचं स्थान हे शिवसेनेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व आहे. त्यांनी शिवसैनिकांना दिलेला जिव्हाळा आणि त्यांनी ज्या प्रकारने सगळ्यांना सांभाळून घेतलं होतं त्याच्यामुळे त्या काय अविस्मरणीय आहेत. अशा मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि विशेषतः प्रबोधनकार ठाकरे यांच्या जन्मदिनी, जयंतीच्या दिवशी हा प्रकार घडला. अतिशय क्लेशकारक आणि खेदकारक आहे. जो व्यक्ती पकडलेला आहे आणि त्याच्यानुसार त्याचं काही वैयक्तिक वैमनस्य होतं, त्यांनी नाव घेतलेलं आहे वर्तमानपत्रांनी. त्या दोन नेत्यांच्या संदर्भात त्यांनी त्याच्या काही तक्रारी होत्या, श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल. आणि त्यांच्या प्रॉपर्टीच्या बद्दल सारखा तो घ्यायचा प्रयत्न करत होता, तक्रार त्याची घेतली नाही म्हणून त्यांनी केलं असं वृत्तपत्रांनी आणि आपणच सगळ्यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं की अशा वैमनस्यातून ही घटना होणं हे खरोखर शोकांतिका आहे. आणि मला असं वाटतं की एक ठेच एकदा लागली की मागच्यांनी शहाणं व्हावं, तसं ज्या काही गोष्टी आपल्याला सत्ता मिळते कुठल्याही गोष्टीसाठी तर त्या सत्तेचा दुरुपयोग कोणी लोक करत असतील तर मग ते सुद्धा फार चुकीची गोष्ट आहे. सी सी टी व्ही लावण्याचा निर्णय तिथे आता घेण्यात आलेला आहे, परंतु मुळामध्ये सी सी टी व्हीच्या बरोबर अशा घटना घडू नयेत या दृष्टिकोनातून जास्त पावलं उचलली जाणं आणि पुतळा अधिक सुरक्षित करणं हे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. परंतु उबाठाच्या संबंधित वैमनस्यातून जर का हा प्रकार झालेला असेल तर मग मला असं वाटतं की कुठेतरी त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.